नमस्कार मित्रांनो, आता 11 वाजायला आलेत आणि मी आता चाललो आहे कपडे घ्यायला मुरबाडला, कारण मी आता मसाला गेलो होतो. मसा म्हणजे आमच्या जवळचाच मार्केट आहे, तर तिथे मी बघितले सगळे कपडे, मला एक पण आवडले नाही. तर आता मी चाललो मुरबाडला आणि आता वाजले 11. मला वाटतं सगळे गावातले गणपतीचे जे पूजन करून मला बसवले असते, ते बाबूने टाइम केला, मी आले आले. मित्रांनो, पाऊस आलाय जोरात, माझा काही नाही, बाबू नवीन कपडे घालून आलाय आज. आता मी डायरेक्ट जेवायला जाईल गणपती. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का दुष्काळात 13वा महिना म्हणजे काय? तर तेच सध्या आमच्यासोबत झालेलं आहे. कारण काय बोलणार भाई, आता 11 वाजून गेले आणि आता सगळे गणपती पण बसले असतील ना वाटतं मखरात. झालं आता डायरेक्ट आता मी जेवायलाच जाणार आहे. बाबू मेरे को बहुत गाली दे रहा होगा अभी. <laughs> तो झाला होता रे गणपतीचं पूजन झाला होता, मखरा ठेवला होता, मग तुला काय टेन्शन नाही ना भिजला तरी. आता ते आधीच लेट आहेत ना, आता लेट झालो तर आता काय हे नाही, म्हणजे किती पण लेट गेलो तर आता मला काय हे नाही, कारण गणपती वगैरे सगळं मखरात बसून झाले असतील, सगळं झालं असेल. आता मला फक्त डायरेक्ट जेवायला जायचं आहे, कपडे घालतो नवीन आणि डायरेक्ट जेवायला जातो. पण मला एक बाबू प्रश्न पडला आता, कपडे घेतले आणि तो अल्टर करायला लागला. तुला माहिती का टेलर विलर कुठला मस्त लगेच देईल ना 5 मिनिटात करून
माहिती माहिती. हा, मग फक्त चालू मध्ये.
चालू. हा तो पण त्याच्या घरी गणपती असला तो पण बंद असेल. चलो, मार्केट आज पूर्ण खाली आहे रे, म्हणजे एवढी गर्दी नाही तरी. काल गेलो होतो तर काल जाम गर्दी होती मार्केटमध्ये, आज बघा ना काही पूर्ण खाली खाली पडलं. मित्रांनो, कपडे वगैरे मस्त घेऊन झाले आता.
अरे
आणि किती वाजले रे बाबू आता?
फक्त 11:44.
12 वाजले. गणपती आहेत ना, आम्ही इकडे आलोय आता, पाऊस पडतो बाहेर. 12 वाजले असतील ना आता. डोक्याचा भुगा झाला कपडे घेऊन इथे, ते पाऊस आला आता भाई. म्हणजे आज आपलं हेच आहे गणपतीचा सगळी जी मूड होता तो घालवला सगळा पावसाने. पावसाने घालवला, कपड्यांनी घालवला. जुने पुराणे घातले असते बरं झालं असतं ना. काय आहे, सगळे कार्यक्रम झाला असता, जुन्या पुराणे घातले असते. मला समजत नाही अजून लोक कपडे घालायला तर गणपती आज आहेत, स्टॉक सगळा खाली झालाय, पण त्यांचा जो होता तो चांगला भरलेला त्यांनी. सगळे आता निवडक राहिलेले आहेत कपडे, जे कोणी घेतले ना ते राहिले. <laughs> काय करता आता दुसरीकडे जाता? 4 दुकानं फिरलो मगासपासून, अजून एक पण दुकानात शर्ट नाही भेटला. पॅन्ट घेतलेत आम्ही. आणि हा पाऊस आला आता. घरी गणपती म्हणजे तिकडे गावात गणपती आहेत आणि आम्ही इकडे फिरतो यार. कसं काय यार, कसं काय बाबू होणार. मला वाटतं रात्री पत्ते खेळायला जायला लागेल बघ दादा. पत्ते नाही खेळत मित्रांनो, मी पत्ते नाही खेळत, बाबू खेळतो.
पुजारी हो मी ना
मोठ्या डावात बसतो आमच्या गावात सगळं, जो मोठा डाव असतो ना त्याच्यात बाबू असतो.
या
चला आता जाऊ, चला बघू कुठेतरी दुसरीकडे शर्ट भेटेल तर तिथे घेऊ.
हा राहू दे इकडे. मित्रांनो, शर्ट वगैरे अल्टर करून पण झाला आता आणि आता पाऊस चालाय. कशाला मुळावाला काय हो? मुळावाला पाऊस आमच्या. किती वाजले? 12-1 वाजले असतील.
12 ते
जेवून पण झाला असेल मला वाटतं त्यांचा आता.
झाला असेल, मला नाही विचारलं.
फोन केला नाही पण मला अजून त्यांनी कुठे आहे म्हणून. चला असू दे आता, काय आहे, पर्याय नाही आपल्याकडे. शर्ट पण झाला आणि लाईट गेली होती तर तो अल्टर करणार टेलर बोलतोय थांबा लाईट येईल तेव्हा आरामात होतो. थांबलो तिथे, तिथे गेला अर्धा तास, कपडे घ्यायला गेला, अजून एक शर्ट घ्यायचा राहिला. बोल बाबू कंटाळला नाही तर मी घेतला असता.
मी कंटाळा वाढ बघ का तू कंटाळला.
गेला ना पाऊस. चल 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 चल, एवढासा पावसात काय आता. तर मित्रांनो पोचलो आता मी घरी आणि आता मी चाललो तिकडे. चला चला जेवायला जाऊ, चला आता. ये देखो शर्ट <laughs> बरोबर आहे ना, मस्त आहे ना. जेवायला थांबलेत का माझ्यापर्यंत? बापरे, ते थांबलेत माझ्यापर्यंत थांबलेत. बापरे. मैंने ऐसा सुना है कि तुम लोग मेरे लिए खाने के लिए रुके हो.
रुके नहीं, हम खा लिया, हमको बलजबरी बिठाया.
गद्दार हो तुम, गद्दार.
अरे हमको जल बलजबरी ऐसे धर धर के बैठो.
गाडी गाडी कशाला टाकले भाई?
जुना घातलाय संदेश बाबा.
वा वा, जुना घातलाय.
हा जुना, हा नवीन आहे, हा नवीन आहे, नवीन नवीन नवीन.
हे यांनी पण सेम घातलाय, सेम सेम घातलं त्यांनी, सेम सेम घातलं. कुठे तो पण आलाय का?
का तू व्हिडिओ बनवतो काय?
येस.
मग
पण गाडी कशाला काढली ती? सकाळपासून मी बघतो चालली तरी नाही इथं, सकाळपासून उभी.
चाललो चाललो
नाही कुठं नाही
जेवायचा होता ना मला, जेवायचा होता ना मला.
जेवलो हा ना मी ना मग
तुम्ही जेवलं का? चला मी आलो जेवण. मग भारी काढले. कोणी काढले? तू होता नाही इथं? झाला आरती झाली. बाबू जेवला का? मग पाय नाही पडला अजून. बापरे वा. मी जेवायला बसणार होता आता पहिले, मला तेव्हा समजला का पाय पडायला लागले. गणपती बाप्पा एवढे सेल्फी काढू बरं. गणपती बाप्पा एवढं सेल्फी काढू. खेळ आहे तिथं. हे पाय पडायचा राहिला. पेढा टेस्टी बाय.
पाया पडलो तरी देवाच्या पाया पडलो आपण.
मला मला ओळखत नाही बाबा इथलं इथं.
बाबा बाबा
तो नार पाडला जा.
काय करशील बाबा आता? वय झालं तुझे.
चष्मा लावल्यावर दिसत असेल ना? चष्माच नाही दिसत, मग काचा बदलायला लागतील का? काचा बदलायला लागतील का?
नंबर नंबर बदलला आहे.
नंबर वाढला, मग नंबर दुसऱ्या करायला लागला.
तिकट नव्हता, बरोबर होता. जा ना, पत्ता पत्ता घेऊन ये जा, पत्ता पत्ता घेऊन ये ना पत्ता. जुना घातलाय पण तू कुर्ता.
नवीन आहे वहिनीच्या 250 रुपये देऊन घेतलाय.
90 FPS ला फिरतो.
घरी गणपतीच्या पाया पडायला तुम्ही पण या, मोदक खायला, चहा पिऊ आम्ही.
मोदक खाला ठेवते द्या थांबा.
चहा नाही, आम्ही राजकडे चहा प्यायला जातो, पण खरी गोष्ट आहे.
आम्ही जेवून पिऊन येऊ. हा बसतील ना तेवढे?
मित्रांनो, आता आम्ही चाललो राजच्या घरी गणपतीला.
बसतील का?
बस रे
घे जेवढे असतील रस्ते तेवढे घ्या आता काय. चलो,
अरले मना.
अजून मला गावात फिरायचं राहिला का?
बसतील का पण रे? मला नाही वाटत.
अरे बस ती चारच आहेत ती.
मामाने येतं का विचारून बघा.
थांबव थांबव, गाडी स्टॉप कर.
येतं का?
नाही, आम्ही तुझ्या गावात आम्ही मागून पाहू, आमचा आम्ही पाहू.
तुम्ही येत नाही का?
मग तुमच्या टायमिंग गाडी घेतली.
कशाला?
नाही, आम्ही चाललो गावात, गाव फिरतो. आम्हाला तिकडे आम्ही गाडी
तिकडे झालं म्हणून गाडी घेतली.
मग वाईट का तुम्ही गाडी घेऊन जा उलट लोक.
चला, सब ड्रायव्हर गाडी निकालो.
चलो.
अरे प्रथम शेटला ठेवला तुम्ही.
नाही पत्ते कुठे पत्ते?
राजाने काय समोसा केलेत का?
माहित नाही. अरे चहा बिस्किट देणार आहे मला बोलला.
बहरून घे. हा शर्ट बरोबर झाला मला, परफेक्ट आहे.
मग काय दादा नाही.
चल ना आता, गाडी काढली एवढी.
चला ना आता. चल मग. तो काही तो कमिशनरचा पोर आहे नाही का तो, तर त्याच्यासाठी थांबा.
चल म्हणजे असा एवढं हो
तो आपल्या मला थांबला का?
गेला रे. वाईफ घालवली तुम्ही माझी सकाळची आरती बिरती.
अरे सकाळी तू वाईट बोलले, तू नाही
आम्ही सकाळी बरोबर आलो होतो, पण ते मुरबाडला ते लाईट, मग ते पाऊस ना, मग ते आता काय बोलणार.
दिसतंय दिसतंय का?
मी वाट बघतो तुझी आहे काय.
चल जाऊ चल. हा, संध्याकाळी कुठे जेवायला जायचं? लक्षापांच्या घरी जेवायला जायचे. हा, चल जाऊ चल मग, चल जाऊ चल, पाणीपुरी खाऊन येऊ. मित्रांनो, झोपेतून उठून डायरेक्ट इथे आलोय पाणीपुरी खायला.
पाणीपुरी पोरा उभा राहून खायची असते. पाणीपुरी बसून खायला मजा नाही, नरम होते.
उभं राहून खाल्ले का तू कधी पाणीपुरी?
हो, कल्याणला गेलो होतो.
नाही, पण त्याचा स्पीड जास्त असतो, पटकन ठेवतो ना. रांगेत घे रे दर्शन. जेवायला कुठे आहे जेवायला? सकाळपासून फोटो काढतोय नुसतं, सकाळपासून फोटो काढतो अजून. घाल वाटत. काय चाललं रे? पत्ते खाल्ला बसलात काय? वा वा वा, याने पण मेहंदी काढायला घेतले काय?
हो. दिदू दे, दिदू दिदू.
गणपती बाप्पा मोरया.
आणि आता आम्ही बनवत कटलेस.
कटलेच बनवतात का?
हो.
बापरे, टाकलेत का?
आणि
चला, म्हणजे रात्रीचा काहीतरी बेत फिक्स आहे. मित्रांनो, जेवण वगैरे करून झालं आता मस्त. जाम ऑर्डर असतात आपल्याला जेवायला, गणपती असतो तेव्हा सगळ्यांच्या घरी ये जेवायला, ये जेवायला. म्हणून 3 दिवस आम्ही जेवण बनवत नाही घरी, 3 दिवस आम्ही बाहेरच असतो जेवायला.
चावी कुठे स्कूटीची?
स्कूटी काय करायचे?
ते गाडी टाकायची
चला जेवण.
न स्कूटी मी स्कूटी मी हे करतो.
इथं काय राहिलं पण? चलो. नाही पण याचं बनवायचं काय पण आता?
कटले.
कटलेस बोलतो, वडापाव बनवायचा.
नाही ना, वडापाव चांगला लागला असता ना.
पाव आणलं पाव,
पाव नाही ना, ब्रेड. ब्रेड
मग बनवा कटलेस, पण टेस्ट लागलं पाहिजे का? ते उद्या पास्ता पास्ता बनवायचा होता उद्या.
पास्ता किंवा नूडल्स. आपण
नूडल्स मध्ये मजा नाही. मला वाटतं तुम्ही लय लवकर बनवायला घेतला पण.
उपवास आहे ना बायांच्यासाठी, आपल्या नंतर करू.
उपवास आहे काय सगळ्यांना?
उद्या उद्या उपवास आहे.
आता किती वाजलेत मग?
11:30, 12 पर्यंत लागल. ए करू का बंद कर, पाणी खाली.
11:30 वाजलेत काय?
कांदा ना आपल्याला नाही.
आपल्याला नाही ना बनवायचं आता? राहू दे, मग बघू नंतर. तर मी घरी आलो होतो आता आणि आता कपडे वगैरे चेंज करून चाललो परत, कारण पूर्ण रात्रभर गणपती जागवायचा आता. कपडे वगैरे चेंज केलेत मी आणि आता जातोय. तर डायरेक्ट उद्या सकाळीच घरी येईल किंवा बघू रात्री मध्यरात्री आलो तर. चला भाई, बाहेर तर पाऊस पडतो आता आणि ते भजन वगैरे सगळं झालंय. दी एंड चालू आहे भजनाच्या. आता ते खायला जातो आता, काहीतरी इथं शिरा वगैरे केलाय. <laughs> मग मागच्या गेटने एंट्री करू, म्हणजे कसं इथून गेलं तर बोलतील फक्त भजन संपल्यानंतर शिरा खायला आलेत.
बसलो नाही तरी
मागच्या गेटमधून डायरेक्ट किचनमध्ये जातो शिरा खायला. बापरे, दोनच राहिलेत, दोनच आमच्यासाठी आणलेस तू.
दोन दिवस यातला कमी आहे
तर आम्हाला नाही सूपचा चमचा आणला तू.
बा चमचा घ्यायचा.
नाही, भूतण्यात आहेत, गणपती बाप्पा आला ना भूतण्यात. तर आता आम्ही शिरा वगैरे खाल्ला, आता आम्ही चाललो कटलेस खायला. <laughs> तिथे आम्ही परत सांगून ठेवलं का परत काय बनवलं तर आवाज द्यायचा.
मी आता
जवळ आहे ना, इथे एक आहे गणपती, एक इथे नाही, एक इथे, तीन आहेत आपल्या जवळ. तुम्ही कधीपासून रांगोळी काढता, अजून झाली नाही? बाबा भारी काढले.
कुठे आहे तुम्ही? गेलते ते आणायला.
आला खाऊ, आला खाऊ आला.
हा, आला आला आला.
ज्याच्यासाठी आपण रात्रभर इथं जागलो, फायनली तो आला खाऊ. नाही, अजून रात्र नाही झाले, अजून लय जागायचे. कुठेच कटलेस? दोन तीनच नाही बाहेर त्यांनी अजून तळून झालेत नाही का?
नाही, आताशी घेतलं.
हे सगळं आणलेलं पाठीमागे तिकडे नेतो, इकडे आण ना काहीतरी.
अरे तिच्यात बाहेर बाहेर मोठी मोठी माणसं आधी.
ही काय एवढी मोठी माणसं इकडे बसलेत.
बारक्याला कोणी अरे तो सांगतो ना.
सॉस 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 घेऊन ये.
सॉस घे. अरे घे ना.
कुठली कुठली chilli? Red
Chilli sauce.
Red chilli sauce, red chilli sauce.
red आणि chilli.
tomato sauce, tomato sauce तरी आणायचा. बाबा गरम आहे रे. लाव कुठली तरी लाईट लाव. कसं जागरण चालू आहे. ए, किती वाजले दादा?
1:30 वाजून 1 वाजून 23 मिनिटं आलेले.
1:30 वाजले. मला आता जाम झोप आले. ए, पत्ते गेला का पत्ते?
अरे आणले.
पत्ते नाही का? उद्या कडू, उद्या.
तू झालं जुगारे.
जुगार नाही, उद्या खेळू. नको आता, इच्छा नाही खायची, इच्छा नाही. काय खायला घेतलाय हं?
विघ्नेश, विघ्नेश.
खाल्ला खाल्ला गुपचूप पळाला.
मला पण घेऊन ये.
याला एक देशी वाटते.
काय आहे तो?
वायफाय आला ना? काय तुम्ही खाताय? ते दरडे का दरडे? उचला ना त्या डायरेक्ट.
भाऊ भाऊ.
हवाल पडला, हवाल पडला.
भाऊ झोपला तो परत.
चल बघ, सेन्सर कसले खराब झालेत.